महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृतीचा विचार केला तर विविध लोककला खूप मानवी मनोरंजन करण्यासाठी जीवनात उपयोगी पडत असतात. आणि अशा एका लोकरंजन करणाऱ्या किंवा महाराष्ट्रातल्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बेल्हा या गावी आम्ही आलेलो आहे. निमित्त असं आहे की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचे अत्यंत जवळचे विश्वासू त्यांचे मानसपुत्र सहकारी वसंतराव जगतापांना यांच्या पुतणीच्या लग्नाच्या निमित्तानं आम्ही सर्व पश्चिम महाराष्ट्रातून माणसं आलो आहे. आणि त्याच्यामध्ये अण्णांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी गणेश सोनावणे एक व्यापारी आहेत आणि खूप मायाळू व्यक्तिमत्व, त्यांच्या घरी आम्ही मुक्काम केलेला आहे आणि इथं चहापान चालू आहे. तर त्यानिमित्तानं आम्ही संवाद साधला आहे. खूप उत्साही आणि आनंदी वातावरण आहे. माझ्या शेजारी गणेशराव बसलेले आहेत, त्यांना मी नंतर विचारणारच आहे. तरी पण सुरुवातीला मी विचारतो की माझ्या इथं उजव्या बाजूला बसले आहेत मराठी तमाशा परंपरेसाठी काही काळ योगदान देणारे हनुमंत मलगुंडे दादा इस्लामपूर, आणि त्यांच्या पलीकडे बसले आहेत BD Chavan sir, की ज्यांनी तमाशाचा अनुभव घेतलेला आहे. अनुभव म्हणजे कलाकार नाही आहे, पण त्यांनी 1992 साली रामहरी भाट शाहीर यांना तमाशातून काढून दिला होता. पण आम्ही सर्वजण वसंतराव जगतापांना यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी इथं आलेलो आहे. त्यानंतर गणेशरावच्या पलीकडं बसलेले आहेत की महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेत 60 सालानंतर विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांनी जे सोंगाडे म्हणून नाव कमावलं, त्यांचे चिरंजीव पापाबा बोरगावकर. त्यांच्या पलीकडे बसलेले आहेत पुन्हा कले परंपरेशी नातं जोडणारे सावळचे पिंटू कांबळे, सुगंध कांबळे हे खूप मोठे कलावंत होते पारावरच्या लोकनाट्य तमाशामध्ये आणि मोठ्याही तमाशा फळात, तर त्यांचे चिरंजीव आहेत. त्याच्या पलीकडं एक सेवानिवृत्त आमचे आदरणीय शिक्षक बसलेले आहेत की कुंभार सर, आणि त्याच्या पलीकडे एक शेतकरी बागायतदार सूर्यकांत पाटील, तेही अण्णांच्यावर प्रेम करणार आहेत. वसंतराव जगताप अण्णा यांच्यावरती प्रेम करणार आम्ही सगळी मंडळी गणेशरावांच्या घरी उपस्थित आहोत. फक्त मला सुरुवातीला दादांना विचारायचं आहे की दादा, तुम्ही काल पण प्रवास करून इथं आला, आज काय वाटतंय?
फ्रेश वाटतं
हा, सांगा ना, कसा कसा प्रवास झाला?
प्रवास आम्ही सुखकर गेला.
हा,
रात्री मुक्काम वाडीत होता, त्याला सकाळी मुक्काम
थोडं मोठ्या.
आणि आता लग्नाला जायचं, 4-4:30चं लग्न काय करून.
पण लग्नासाठी आपण आलो बरोबर, पण बेल्ह्यामध्ये आल्यानंतर कशाची आठवण?
नाही, आम्हाला तमाशा महोत्सवाची आठवण होतीच, पण त्याचबरोबर वसंतराव जगतापांना यांच्या स्नेहामुळं आम्ही कृपेनं आलेलो.
हा, हो, चांगलं. चव्हाण सर, तुम्ही ह्या वर्षी महोत्सवाला आलेला होता आणि अण्णांशी नातं एक तुमचं आहे, मलगुंड अण्णांशी नातं आहे, आमच्या सर्वांशी आहे. तुम्हाला म्हणजे का एवढं सगळं व्याप असताना तुम्ही कसं काय आला?
नाही नाही, अण्णांचा मला फोन आला आणि फोन आल्यानंतर मी अण्णांची इतकी कृती पाहिलेली. अण्णा हे किती जिव्हाळ्याचं नातं जोडतात, किती प्रेमाने लोकांशी बोलतात किंवा वागतात, हे माझ्या मनावरती फार रुजलेलं आहे.
आणि अण्णांचा फोन जसा आला तसा मी ताडकीने जागा झालो आणि सर्वांना मी फोन केले की बाबा असा असा आपण लग्नासाठी जायचं आहे, गेलंच पाहिजे.
गेलंच पाहिजे.
आणि वैशिष्ट्य म्हणजे रात्री पुन्हा अण्णांचा 10 वाजता फोन आला आणखी, सर म्हणजे इथं या, असं म्हणजे इतकी आपुलकी, इतक्या लोकांना आपुलकी करणारे व्यक्तिमत्व म्हणजे अण्णा. आणि अण्णाचं प्रेम म्हणजे सर्व आमच्या लोकांच्या मध्ये प्रेरणास्थायीच आहे म्हणा.
हो, हे याच्यातून मानवतेचं दर्शन घडतं. माणसासाठी माणूस जातो. पैसा, सत्ता, संपत्ती ह्याच्यापेक्षा माणूस किती श्रेष्ठ आहे. तुम्ही माणसाशी नातं किती जोडता. वसंतराव जगतापांना हे माणसावर प्रेम करतात म्हणून 300-300 किलोमीटर प्रवास करून माणसं येतात. आता महोत्सव नाही आहे, तमाशा बघण्यासाठी कोण पण येईल, कला बघण्यासाठी कोण पण येईल, पण त्यांच्या पुतणीच्या लग्नासाठी खास करून त्यांनी निमंत्रण दिलं तर पालन करणं हे माणसं प्रतिक्रिया द्यायला लागले. पापाबाई तुम्ही आहेत, तुम्ही आता नुकताच प्रवास करून आलाय, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्ते. अण्णांचा फोन आल्यावर अण्णांच्या घरी लग्न आहे म्हणजे हे आमच्याच घरी लग्न असल्यागत असं आम्ही सगळीजण त्या लग्नाला, बाकीचे कुठले पाहुण्याचा कार्यक्रम असो काय असो, पण हा कार्यक्रम आपल्या घरचा आहे असं समजून सगळेजण आले.
हां,
दुसरी गोष्ट अशी, अण्णांचा तेवढा जिव्हाळा अण्णांनी राखलेला आहे, लोकांच्याबद्दल स्नेह हे राखले, त्यामुळे माणसांची बी आपुलकी त्यांच्याबद्दल आहे. तसेच त्यांचे सहकार्य आमचे गणेश सोनवणे की आम्ही याच आहे तोपर्यंत सर 5 वाजल्यापासून फोन चालू आहे, तुम्ही कुठं आहे काय आहे. त्यांच्या घरी या आलेल्या आम्ही सर्व सांगली कोल्हापूर जिल्ह्यातले काही लोक आले, ते नाश्त्याला इथं राहायला इथं सगळे आहेत. त्यांचे सहकार्य राकेश भाऊ डोळस असतील, संजय विश्वासराव असतील, हे जीवाभावाचे लोक आहेत की ते आम्हाला एक 2 मिनटंसुद्धा काय खिशात हात घालून देत नाहीत किंवा आमचा इतका घरच्यागत आदर करतात.
इथं बस आहे.
हे लोकांनी हे त्यांच्याकडून घेण्यासारखं त्यांची प्रेरणा आहे.
खूप सुंदर पापाबाई, जगतापांनांचं मानवतेचं दर्शन तुम्ही घडवलेलं आहे आणि रस्त्यात सुद्धा कुठंपर्यंत आलाय काय आलाय, म्हणजे त्यांना माणसांची किती भूक आहे बघा. आणि म्हणून खूप माणसांच्या वरती प्रेम करणारा, गोळा करणारा ही व्यक्ती आहे. पलीकडे पिंटू कांबळे बसले आहेत, ते सुद्धा तमाशा महोत्सवात आहेत, पण आज खास करून मोटरसायकलवरून एकटा प्रवास करून 300 किलोमीटरचा ते येत आले. तुम्हाची काय प्रतिक्रिया?
अण्णांचा ज्यावेळेस मला फोन आला की पिंटू तुम्ही लग्नाला यायलाच पाहिजे, तर हे अशासाठी की पहिल्यांदा मला त्यांचा व्हॉट्सअप मेसेज आला, एक पत्रिका पण त्यांनी टाकली आणि त्यानंतर परत संध्याकाळी रात्री 10 वाजता पण मला फोन आला की पिंटू परत मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, कारण परवा त्यांच्या आईचा पण एक कार्यक्रम झाला, त्या दुःखद कार्यक्रमासाठी मी उपस्थित नव्हतो, पण अशा वेळेस तुम्ही यायला पाहिजे, तुम्ही दिसत नाही मला आणि तुम्ही नाही आला की त्याचा दंड तुम्हाला द्यावा लागेल. म्हणजे असं मला त्या अण्णांनी एक प्रेमापोटी एक दंड दिला.
हो.
तुम्ही यायलाच पाहिजे. मी अण्णांना सांगितलं की अण्णा मला गाडीचा प्रवास एवढा लांबचा म्हणजे होत नाही फोर व्हीलरचा, तुम्ही काहीही करा पण तुम्ही इथं दिसलं पाहिजे. मग मी घरात सांगितलं की असं असं अण्णांचा फोन आलाय, लग्नाला जायला पाहिजे. मग घरातल्यांना आजपर्यंत माहित नव्हतं की मी टू व्हीलरनं इथपर्यंत जाणार आहे. ज्यावेळेस मी इथं पोहोचलो बेल्ह्यामध्ये त्यावेळेस त्यांना कळलं की मी बारक्या गाडीवरून इथपर्यंत आलोय.
पावसाचा सामना देत आला.
पावसात मी शुक्रापूर म्हणून एक गाव आहे इथं आणि लोण्या इथपर्यंत मी पावसात भिजलोच आणि भिजत मी इथपर्यंत आलो. पण तिथं मी जवळजवळ 1-2 तास थांबलो होतो. पण संध्याकाळी पण अण्णांचा फोन आला की पिंटू तुम्ही 3 वाजेपर्यंत 3 वाजता इथं आलाय, मग संध्याकाळचे 7 वाजले अजून का तुम्ही आला नाही? मग माझ्याशी तुम्ही खोटं वगैरे बोलला की काय असं. परत फोन आला अण्णांना, मी तिथनं व्हिडिओ कॉल केला, अण्णा नाही म्हणलं पाऊस मोठा चालू आहे इथं, मी पावसात भिजत इथंपर्यंत आलो आहे. पण गाडीवरून एवढ्या लांब आलो पण मला गाडीचा कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कारण अण्णांच्या घरी लग्नाला जाणं हा एक आनंदाचा क्षण माझ्या अंतःकरणात होता, त्यामुळे बाकीच्या प्रवासात मला कुठला त्रास झालेला नाही.
ओढ ओढ. हो, खूप सुंदर. हे सगळं वसंतराव जगतापांना यांचं प्रेम, उत्साह आणि त्यांची मानवता या बाबतीत चाललंय. प्रत्येक माणूस त्यांच्या ओढीनं इथं आलेला आहे. कुंभार सर खूप कलेवर प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व आहे, ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, रिटायर झालेले आहेत आणि आत्ता सुद्धा शाळेमध्ये जाऊन शिकवतात, एवढं त्यांचं मानव. सर, तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार. तसं बघितलं तर मला वाटतं ही तिसरी भेट बेल्ह्याला आणि याचं एकमेव कारण म्हणजे अण्णा. 15 दिवसापूर्वीच पार्लेकर सर, सूर्यकांत पाटील आणि मी आमचं थोडक्यात नियोजन झालं, बाबा जायचं आहे. आता ते कसं जायचं ते परवा दिवशी ठरलं. आणि एक अनामिक नातं ज्याला म्हणतो आपण, अनामिक याला कुठलं नाव नाही, पण एक आहे नातं आहे, पण एक अनामिक आहे. आता हे गणेश सोनवणे सर आता रात्रीपासून बघतोय त्या माणसाला, म्हणजे आपलेपणा. संजय असतील यांनी फक्त रस्त्यावर 2-3 वेळा इथं आल्यावर एक 2-3 वेळा भेट झाली एवढीच, पण एक आंतरिक ओढ कधी निर्माण होते तर ती ज्यावेळी आपुलकी, एकमेकाबद्दल आदर, प्रेम हे ज्यावेळी उपजत निर्माण होतं त्यावेळी माणसं एकत्र येतात. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे बेल्हे. या बेल्हेमध्ये आल्यानंतर अनेक लोकांना पापा जेव्हा आमच्या गावा शेजारी होते, पण 2-3 वर्षापूर्वी आपण पहिल्यांदा ज्यावेळी मी कार्यक्रमाला आलो त्यावेळीपासून ह्यांच्याशी जास्त मला मुळात आवड आहे, म्हणजे मी रसिक म्हणून आहे. म्हणजे चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर आमच्या लहानपणी कॉलेजला असताना त्यावेळी बघितलं, गुलाबराव बोरगावकर आपल्या बोरगावचे आहेत एवढंच माहिती होतं. पण पार्लेकर सरांनी 2 पुस्तकं लिहून अगदी जवळ आणलं आणि ह्यांची प्रत्यक्ष मुलगी असतील, रंजना असेल, पापाबाई असतील, कुमारबाई, आणि सगळ्यात म्हणजे ह्यांच्या गावाले आमच्या गावाले पाहुणे.
त्यांच्यामुळं यांच्याशी जवळ यायचा म्हणजे एक योग आला.
खूप सुंदर. कुंभार सरांनी तर अगदी त्या कलेचं प्रेम आणि अण्णांचा धागा पकडून खूप सुंदर सांगितलेलं आहे. सूर्यकांत पाटील, तुम्ही एवढा वेळ असताना सुद्धा शेतातून इकडं वेळ देताय आणि येताय, काय वाटतं?
अण्णांचा फोन आल्यानंतर बाकीचे कामे सगळे बाजूला ठेवून याचा प्रयत्न केला.
हो, म्हणजे ते तरी पण वेळ कसा काय काढला? म्हणजे या वसंत म्हणजे यायच पाहिजे असं.
अण्णांच्या प्रेमापोटी झालं ना.
हा, ठीक आहे. खूप सुंदर. या ठिकाणी आपल्याकडं संजय विश्वासराव ही बसलेले आहेत, तर ते आलेले आहेत आवडीनं सकाळपासून आम्ही त्यांचं जरा आठवण काढलेली होती. कसं काय वाटतंय, माणसं आलीत आपल्या गावात?
नमस्कार. तुम्ही सगळे आल्यानंतर आम्हाला आनंद होतो. रात्री मी तरी तुमची 9:30 10 वाजेपर्यंत वाट पाहिली.
हो, गेलो गेलो, उशीर झाला.
नंतर उपवास होता, 10:30ला चंदन वगैरे नंतर मी जेवून घरी गेलो. जेवलो 11 वाजले, म्हणजे आता जाण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी आलो. सकाळी कुंभार सरांचा फोन आला, मी झोपलो होतो. सकाळी उठून तुमचं नियोजन करून म्हणलं चला आता तुम्हाला नाश्त्याला न्यायला गेलो तिथं, तर ते म्हणले तिकडे गणेशच्या इकडे गेलेले आहे रात्री. मी म्हणलं आता ते सदाभाऊ ते नायकवाडे ते आले, त्यांना म्हणलं या इकडे आपण जाऊ सगळे सांगतो. तुम्ही आल्यानंतर आम्हाला फार छान वाटतं, एकदम समाधान वाटतं.
खूप सुंदर. हे होते संजय विश्वासराव, साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे खजिनदार आणि अण्णांचे खूप जवळचे विश्वासू सहकारी. मानवतेचा विचार त्यांच्या दरवर्षी आम्ही त्यांच्याकडून बघतो. आलं की आपुलकीने हे दोघे जण निश्चित सगळ्यांची व्यवस्था पाहतात. गणेशराव, तुमच्या घरी आम्ही मुक्काम केलेला आहे आणि तुम्ही आम्हाला खूप रात्री आपल्याकडे चांगली व्यवस्था आहे, चला तुम्ही. अण्णांचं आणि तुमचं नातं तर आम्हाला माहीतच आहे, तरी पण आता आम्ही आज लग्नासाठी आलोय, परत माणसं तमाशा महोत्सव झाल्यानंतर मध्येच भेट देतात, काय वाटतंय?
नाही नाही, आमच्याकडं पाहुणे लांबून येतात हे आम्हाला फार आनंद होतो.
हो.
आमच्याकडे आतापर्यंत पाहुणे सगळे जवळजवळचे होते, पण जोपर्यंत तमाशा महोत्सवाची नाळ जुळली तोपर्यंत आमच्याकडून 300 किलोमीटरवरून पाहुणा येतो, आम्हाला फार आनंद होतो.
हा. हा. हा.
आणि मग ह्या आनंदात आम्ही त्यांना थोडंसं, आम्ही तिकडे जातो त्यांच्याकडे, तर ते आमची इतकी उठाठेव करतात, इतकं देखभाल करतात. आमचंही कर्तव्य म्हणून आम्हाला ते करणं भाग आहे.
बरोबर.
आणि पाहुण्यांचा आदर सत्कार हा झालाच पाहिजे. आणि हे अण्णांचं आमचं नेहमी सांगणं असतं की बाबा पाहुणे आले त्यांच्याशी बाकीचं काही असो, बाकीचं काम तर रोजच आहे, पण पाहुणे आपल्याकडे कधीतरी येतात तर त्यांचा आदर सत्कार तुम्ही केला पाहिजे. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही पण तसं वागण्याचा प्रयत्न करतोय.
हो. खूप सुंदर. गणेशराव यांनी अगदी एकदम अचूक मुद्दा सांगितला की नात्यातली माणसं आणि बाहेरची माणसं याच्यात काही फरक आम्ही करत नाहीये. रक्ताची नाती तर आली तर आपण कोणी पण सोय करू शकतो, पण बाहेरची माणसं सुद्धा आमच्या घरी येतात, पाय लागतो आणि त्यांच्यासाठी आम्ही सेवा करण्याची संधी मिळते, हे खूप मोठं मानवतेचं लक्षण आहे. आणि ज्या माणसाची प्रगती आयुष्यात होते त्या माणसाचा खरा मूळ बेस जो असतो की सामाजिक बांधिलकी. आणि तुम्ही सामाजिक बांधिलकी जा, तुम्ही अन्नदान करत असाल, तुम्ही लोकांना वेळ देत असाल, नाही अन्नदान केलं लोकांना वेळ देत असाल, किंवा लोकांना निदान जाता जाता एखाद्या माणसाला ओझं जरी उचललं तर ती सुद्धा एक खूप मोठं पुण्याचं काम आहे. प्रत्येक माणूस ह्याच्यातलं काम करत असतो, पण बेल्ह्या तमाशा महोत्सवाचं नातं आणि पश्चिम महाराष्ट्रातली आम्ही माणसं तमाशा महोत्सवाला येतो म्हणूनच अण्णांच्या पुतणीच्या लग्नाला आलो. हे जर तमाशा महोत्सवाला येत नसतो तर आपण यायचा संबंध नव्हता, हे महत्त्वाचं आहे. आणि जसं कुंभार सरांनी उल्लेख केला की हे कुठंतरी अनामिक नातं आहे आणि अनामिक नात्यातून हे सगळं घडतंय. ही दोन व्यक्ती खूप मोठ्या आहेत अण्णांच्या आयुष्यात, नक्की त्यांना भविष्यात उज्ज्वल, परत त्यांच्या आयुष्यात उज्ज्वलता त्यांच्यात येणार आहे मला नक्की माहीत आहे. कारण अण्णांचं काम खूप सामाजिक आहे. प्रत्येक माणूस आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी करत असताना त्याच्या छोट्या मोठ्या चुका होत असतात. माझ्याही आयुष्यात छोट्या मोठ्या चुका होतात, पण त्याच्यातनं मला माझं सत्य शेवटी मी काम केलेलं मला यश देत राहतं. आणि खूप सुंदर या ठिकाणी विचार आहे. आपल्या सर्वांशी संवाद झाला आणि आपण खूप उत्साह आनंदी आहे. आता दुपारी लग्नाला आम्ही जाणार आहे, आणखी गावातनं आणखी काही चार लोकांना भेटणार आहे आणि तुम्ही सर्वांनी मला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.